ठाण्यात कोरोनामुळे एका तरुणाचा मृत्यू झालाय. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय ठाण्यातून समोर येते. कोरोनामुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. कळवा रुग्णालयात उपचारादरम्यान या तरुणानं अखेरचा श्वास घेतलेला आहे. कोरोनाची लागण झाल्यानं उपचार त्याच्यावरती सुरू होते. कोरोनाबाधित तरुणाच्या मृत्यूनं मात्र आता संपूर्ण ठाण्यातच नाही तर राज्यभरात खळबळ माजली आहे. देशात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. महाराष्ट्रात सुद्धा सर्वाधिक Corona रुग्ण आढळून आलेत. ठाण्यात कोरोनामुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं ही खळबळ उडाली आहे. संबंधित रुग्णावरती कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज या रुग्णालयात उपचार सुरू होते, पण उपचार सुरू असतानाच त्यानं शेवटचा श्वास घेतला. तर आपण पाहतोय अतिशय मोठी बातमी येते ठाण्यातून ही बातमी आहे, त्यामुळे संपूर्ण मुंबईकरांचं टेन्शन वाढवणारी ही बातमी आहे. ठाण्यात कोरोनानं एक बळी घेतलेला आहे. विकास काठे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. विकास, काय सांगाल, ठाण्यात हा जो तरुण ज्याचा मृत्यू झालाय कोरोनामुळे, त्या संदर्भातली अधिकची अपडेट काय?
ठाण्यामध्ये मुळातच कोरोनाची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना आता एका युवकाचा मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे 2च दिवसापूर्वी त्या युवकाला ठाण्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये आणण्यात आलं होतं. त्या डायबिटीस ह्या युवकाला झाला होता आणि डायबिटीसच्या माध्यमातून त्याच्यावरती उपचार सुरू होते, परंतु तो प्रतिसाद देत नव्हता, त्यामुळं त्याला कोरोनाची लागण झाली होती आणि त्याचा त्याचा मृत्यू झालेला आहे. नक्कीच आरोग्य यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की ठाणे महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा काय करते असा सवाल आता ठाणेकर नागरिक करत आहेत.
नक्कीच विकास, आपण पाहतोय ठाण्यातील आरोग्य व्यवस्था झोपली आहे का असा सवाल आता ठाणेकर करतायत. त्यांचा संताप जो आहे तो स्वाभाविकच आहे, कारण की एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे आणि यानंतर रुग्णांची संख्याही वाढतीये. पाहावं लागेल की पुढे ही संख्या कशी जातीये. आरोग्य विभाग आता तरी जागा होत आहे का? धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत.